सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दिनचर्या. साधकाच्या जीवनात दिनचर्या या शब्दाला अतिशय महत्त्व आहे. दिनचर्या म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर उठल्यापासून दिवसभर आणि संध्याकाळी अंथरुणावर आडवे होईपर्यंत जी चर्या, जे आचरण आहे ती दिनचर्या. ही दिनचर्या साधकाच्या आचरणाचा एक महत्त्वाचा भाग आहे. दिनचर्येला साधकाच्या जीवनात अतिशय महत्त्व आहे आणि म्हणून दिनचर्येकडे किंचितही दुर्लक्ष करणे साधकाचा आचारभंग होण्यास निमित्त ठरत असतो. म्हणून प्रत्येक साधक आपल्या दिनचर्येकडे कटाक्षाने लक्ष ठेवून असतो. दिनचर्येचा भंग होणार नाही याची तो सतत काळजी घेत असतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या दिनचर्या, स्वामींची दिनचर्या कशी होती हे डोमेग्राम येथील लीळेवरून आपल्याला लक्षात येतो. प्रातःकाळचा पूजा अवसर, मध्यान्हकाळचा पूजा अवसर, सायंकाळचा पूजा अवसर हे नित्य नियमितपणे भक्तिजन करीत असत. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी साधकांना आज्ञाच केलेली आहे की अवेळ सवेळ दुपहार ये तिन्ही चुकवावी. अवेळ सवेळ दुपहार या तीन गोष्टीच्या वेळेस साधकांनी कुठेतरी स्थिर राहून आपली साधना करावी. नामस्मरण साधना, शास्त्र अध्ययन, चिंतन मंथन, पूजा अवसर ह्या गोष्टी कराव्यात असं ह्या आज्ञेमधून प्रभूंनी सूचित केलेलं आहे. सूर्योदयाच्या आधी म्हणजे सकाळची वेळ, प्रातःकाळची, मध्यान्ह काळ म्हणजे दुपारी बाराची वेळ आणि सायंकाळ म्हणजे सूर्यास्ताची वेळ. या तिन्ही वेळेच्या वेळेस, या तिन्ही काळामध्ये साधकांनी कुठेतरी साधनेमध्ये स्थिर व्हावं असं श्री चक्रधर स्वामींचं सांगणं आहे, निरूपण आहे. आणि यातूनच साधकाचं जीवन हे नियंत्रित केलं जातं, साधकाच्या जीवनावरती कंट्रोल केला जातो, साधकाचं जीवन संयमित केलं जातं. श्रीमद भगवद्गीतेमध्ये पण भगवंतांनी सांगितलेलं आहे, युक्त आहार, युक्त विहार, युक्त चेष्टा, युक्त कर्म, युक्त आहार विहारस्य युक्त चेष्टस्य कर्मसु, असं भगवान श्रीकृष्ण सुद्धा सांगतात की सर्व काही सीमित असावं, त्याला मर्यादा असाव्यात, त्याला एक प्रकारचं वेळेचं नियोजन असावं. युक्त आहार, आहारावरती सुद्धा आहाराचा सुद्धा गांभीर्यपूर्वक विचार करून आहार सुद्धा आपला कसा असावा हे आपण ठरवायला हवं. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी सांगितलेले आहे की आहार कसा असावा. इंद्रियाशी प्राणाशी आहार द्यावा, इंद्रियाशी नेदावा. याच्यामधून आहाराचं मार्गदर्शन आपल्याला मिळतं स्वामींच्या या सूत्रातून. आणि म्हणून मार्गमेळ्यामध्ये उदक, पीडाहरण, व्याळी असे शब्दप्रयोग आहाराच्या दृष्टीनं रूढ झालेले आपल्याला दिसून येतात. हे सर्व दिनचर्येशी संबंधित गोष्टी आहेत आणि म्हणून दिनचर्या अत्यंत महत्त्वाची आहे. जेव्हा साधक आपल्या दिनचर्येपासून दूर जातो त्यावेळेस त्याचं पतन होतं. आजच्या ह्या काळामध्ये दिनचर्येकडे अक्षम्य असं दुर्लक्ष होत असताना आम्हाला जाणवतं. जेवढं आम्ही दिनचर्या पाळू तेवढं आमचं शरीर आम्हाला म्हणजे आजारी पडणार नाही, आम्हाला वारंवार डॉक्टरकडे जाण्याची वेळ येणार नाही. दिनचर्येमध्ये जर आम्ही भंग केला, दिनचर्या जर आम्ही पाळली नाही तर साधकाला शरीराला अनेक प्रकारच्या व्याधी, अनेक प्रकारचे रोग त्रस्त करायला लागतील आणि मग साधकाचा सगळा काळ हा दवाखान्यामध्ये, औषधामध्ये आणि आजारपणामध्येच व्यतीत व्हायला लागेल. आणि मग आजारपणामध्ये, औषध पाण्यामध्ये आणि याच्यामध्ये वेळ गेला तर त्याला देवधर्म करण्यासाठी वेळच मिळणार नाही. आजच्या हा काळ, सांप्रत काळामध्ये आमचं जीवन हे मशिनरीसारखं झालेलं आहे. सूर्योदयापासून आमचा कुठल्या तरी यंत्राशी, मशिनरीशी संबंध येतो. दिवसभर प्रवास, गाडी, फिरणारे चाकं आणि याच्यामध्येच आमचं सारखं जीवन परिभ्रमण चाललेलं असतं.
कुठेतरी कार्यक्रमाला जावं लागतं, कुठेतरी विधीला जावं लागतं आणि या कार्यक्रमाला, ह्या विधीला, प्रत्यक्ष त्या ठिकाणी धर्मकार्याला आम्ही जो वेळ देतो तो वेळ फक्त दहा टक्के असतो आणि नव्वद टक्के वेळ हा आमचा प्रवासामध्ये आणि रोडवरतीच जाताना दिसतो. जितके चाकं फिरतील तितकं धन जमा होईल, जितकं धन धन जमा होईल तितकी श्रीमंती येईल आणि मग सुबत्ता येईल. आणि म्हणून जास्तीत जास्त चाकं फिरवून आम्ही आमच्या जीवनामध्ये धनसंचयाच्या मागं लागलेलो आहोत. पण सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सांगितलेलं आहे की आवेळ सवेळ दुपार ही तुम्ही तुम्ही चुकवा. हे स्पीड ब्रेकर आहेत जीवनाचे, हे स्पीड ब्रेकर आहेत. आवेळ म्हणजे सकाळची वेळ, मध्यान्हकाळची वेळ आणि सायंकाळची वेळ. ज्यावेळेस तुम्ही प्रवासाला निघता त्यावेळेस सकाळच्या वेळेस तुम्ही कुठेतरी पूजा अवसरामध्ये स्थिर झालं पाहिजे. दुपारच्या मध्यान्हकाळच्या पूजा अवसरामध्ये तुम्ही स्थिर झालं पाहिजे. सायंकाळच्या पूजा अवसरामध्ये कुठंतरी तुम्ही स्थिर झालं पाहिजे. आणि हे असं केलं तर त्याच्यामुळे तुमच्या ठिकाणी साधना चरित होऊन तुम्ही तुमचं साधक जीवन सफल होईल. आणि म्हणून दिनचर्या ह्या गोष्टीला अतिशय महत्त्व आहे. दिनचर्यामध्ये स्वामींनी सांगितले श्री चक्रधर प्रभूंनी की पश्चात प्रहरी उठीजे तो सारस्वत काळ देवता हृदयाशी ये, धायतो खाईजे पाहेतो निजेजे तैसे नव्हे की बाई, पश्चात प्रहरी उठीजे तो सारस्वत काळ देवता हृदयाशी ये. श्री चक्रधर प्रभू सांगतात की पहाटे तीन वाजता साधकांनी उठायला पाहिजे आणि सहा वाजेपर्यंत त्यांनी स्मरण, त्या ठिकाणी चिंतन, मंथन, त्या ठिकाणी पोथीपान, पहाटे सहा वा तीन वाजता उठून सहा वाजेपर्यंत हा स्मरण विधी करायला पाहिजे. हा दिनचर्येचा आरंभ साधकाचा असा झाला पाहिजे. त्यानंतर सायंकाळी नऊ वाजेपर्यंत, नऊ ते दहा वाजेपर्यंत तो आपल्या अंथरुणावरती आडवा झाला पाहिजे. कारण दिनचर्येमध्ये स्थिरता आली की म्हणजे तुम्हाला बरोबर पहाटे तीन वाजता जाग येणार म्हणजे येणार. तुमच्या आहारावरती नियंत्रण झालं म्हणजे तुमच्या सगळ्या दिनचर्येवरती नियंत्रण झालं आणि त्याच्यामधून तुमच्या जीवनामध्ये एक शिस्त लागते. शिस्तीमधूनच साधकाचं जीवन व्यतीत करायचं असतं. परंतु आजकाल आमचं झालेलं आहे काय काय की आमचे कार्यक्रम भरमसाठ कार्यक्रमाची व्याप्ती वाढलेली आहे. कार्यक्रम सगळीकडे खूप मोठ्या स्वरूपामध्ये होताना आम्हाला दिसतात आणि ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी आमची ही जी धाव धावाधाव चाललेली असते, हा रजोगुण वाढलेला आहे. मी प्रत्येक कार्यक्रमामध्ये जाईल आणि मी त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी मी सहभागी होईल, हा जो माणसाची ही जी धाव आहे ही रजोगुणातून निर्माण झालेली आहे.
आणि कार्यक्रमाला गेल्यानंतर कार्यक्रमाला वेळ कमी असतो आणि दूरदूरचे निमंत्रण असतात आणि मग दिवसभर प्रवास, आठ आठ घंटे प्रवास, दहा दहा घंटे प्रवास, आणि ह्या प्रवासामधून दिनचर्याची आयशी की तैशी होऊन जाते. मध्यान्ह काळचा वेळ आहे, आपण गाडीमध्ये चाललेलो आहे प्रवासामध्ये, सायंकाळचा पूजा अवसराचा वेळ आहे, आपण गाडीमध्ये प्रवासामध्ये प्रवास करीत आहोत आणि हे सातत्याने वर्षभर सतत चालू आहे आणि याच्यामुळे दिनचर्येकडे अक्षम्य दुर्लक्ष होताना आपलं दिसत आहे. म्हणून दिनचर्या अत्यंत महत्त्वाची आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू डोमेग्राम येथे असताना भक्तिजन प्रातःकाळचा पूजा अवसर, मध्यान्हकाळचा पूजा अवसर, सायंकाळचा पूजा अवसर, हे जे त्याच्यामध्ये वर्णन आलेलं आहे ना, हे वर्णन म्हणजे दिनचर्येकडं आपलं लक्ष वेधणं आहे. दिनचर्या महत्त्वाची आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.